Audio Jungle.
नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. जालना हादरलं, विकास लोंढे यांची निर्घृण हत्येच्या निषेधार्थ आक्रोश मोर्चाचे आयोजन. जालना जालना शहरातील नूतन वसाहत भागात विकास प्रकाश लोंढे या युवकाची तब्बल एकशे वीस वार करून निर्घृण हत्या करण्यात आल्याने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. या अमानुष घटनेबाबत समाज मनात तीव्र संताप व्यक्त होत असून न्याय मिळावा यासाठी विविध संघटनांकडून आवाज उठू लागला आहे. डीपीआय प्रदेशाध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे, सामाजिक कार्यकर्ता ॲडव्होकेट रीमा काळे तसेच सामाजिक कार्यकर्ते निलेश भाऊ सरोदे यांनी पीडित कुटुंबाला भेट देऊन त्यांना धीर दिला. या लढ्यात आम्ही तुमच्या सोबत आहोत, न्याय मिळेपर्यंत संघर्ष करू असा विश्वास त्यांनी कुटुंबियांना दिला. या हत्येच्या निषेधार्थ सकल मातंग समाज, बौद्ध समाज, ख्रिश्चन समाज, बहुजन समाजाच्या समन्वयकाने एक आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. आक्रोश मोर्चा विकास लोंढे यांना न्याय मिळवण्यासाठी दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वार मंगळवार सकाळी साडे दहा वाजता, स्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, मार्ग मस्तगड, गांधी चमन, शनी मंदिर, रेल्वे पूल, लहुजी चौक, नूतन वसाहत, अंबड चौफुली, जिल्हाधिकारी कार्यालय जालना निघणार आहे. या मोर्चाचे आयोजक सकल मातंग समाज जालना हे असून यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे की सर्व समाज बांधव, भगिनी, तरुण तरुणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून विकास लोंढे यांना न्याय मिळण्यासाठी ऐतिहासिक आक्रोश मोर्चामध्ये सहभाग नोंदवावा असे आवाहन आयोजकांनी यावेळी केले आहे.
अ, आम्ही सगळेच अ, इथं जमा झालेलो आहे विकी विकी लोंढेच्या घरी. विकी लोंढेला न्याय मिळावा ही सगळ्यांचीच अ, मागणी आहे आणि त्याच्यामध्ये काही आरोपी अटक झालेले आहेत, काही आटोप आरोपी अटक होण्याचं सुद्धा बाकी आहे. आणि या अनुषंगानं सर्वतोपरी सगळं सगळेजण एकत्र येऊन अकरा तारखेला मोर्चाचं जे नियोजन केलेलं आहे, तर अ, अकरा तारखेच्या मोर्चामध्ये याच्यामध्ये सर्वतोपरी अ, ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासुद्धा आम्ही मांडलेल्या आहेत. आणि जी काही दहशत निर्माण झालेली आहे ही दहशत अ, म्हणजे एक मूलभूत अधिकारावर घाला आहे आणि कायदा हातात घेणं हे चुकीचंच आहे. आणि आम्ही कायद्याचं पालन करतो, आमची अपेक्षा असते समोरच्यांनीही कायद्याचं पालन क करावं. आणि हा एका विशिष्ट समाजाच्या विरुद्ध मोर्चा नाही आहे हा, कारण अ, अन्याय करणाऱ्यालाही जात नसते आणि ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्यालाही जात नसते, गुन्हेगाराला कधीही कुठली जात नसते. त्यामुळे एका समाजाच्या विरुद्ध हा मोर्चा नाही आहे, तर हा जो काही अन्याय झालेला आहे हा एका दहशतवादाच्या विरुद्धचा मोर्चा आहे.
ॲक्च्युली आदल्या दिवशीसुद्धा विकी माझ्याकडे आलेला होता आणि त्यावेळेला विकीने मला एक सांगितलं होतं की मी आत्ता कदीम पोलीस स्टेशनला जाऊन आलो. कदीम पोलीस स्टेशनला त्यानं तक्रार देण्याचा प्रयत्न केला होता आदल्या दिवशी, मात्र पोलिसांनी कुठल्याही प्रकारे त्याची तक्रार गेली नव्हती घेतली नव्हती आणि म्हणून तो माझ्याकडे आला होता की पोलीस माझी तक्रार घेत नाहीत हे सांगण्यासाठी. आणि अगदी त्याचं रेकॉर्डिंगसुद्धा माझ्याकडे आहे विकीच्या आवाजामध्ये. म्हणजे कुठंतरी पोलीस प्रशासन कमी पडत आहे किंवा पोलीस प्रशासन हे फक्त हप्त्याकडे लक्ष देत आहे, जनसामान्याच्या हितापेक्षा, जनसामान्याच्या सुरक्षेपेक्षा, कायदा या सु कायदा सुरक्षेला बळकटी देण्यापेक्षा हप्त्याकडे जास्तीत जास्त पोलीस त्यांचं सगळं लक्ष तिकडे आहे. आणि आता जो काही प्रकार चाललेला आहे, अक्षरशः म्हणजे जे काही मुलं वगैरे फिरतायत दहशत माजवत, ह्या दहशतीला सुद्धा पोलिसांनी ज्या प्रकारे गांभीर्याने घ्यायला पाहिजे. आत्ता माझं डी वाय एस पीसोबत सुद्धा बोलणं झालेलं आहे, तर जे काही गांभीर्याने घ्यायला पाहिजे होतं तसं गांभीर्याने घेतल्या जात नाही आहे. आणि अजूनही जो काही हैदोस आहे हा सुरूच आहे, तर यालाही स्टॉप होणं खूप आवश्यक आहे. आणि ह्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन अकरा तारखेला आपण सर्वांनी मोर्चामध्ये सहभागी व्हा असं माझं म्हणणं आहे.
आपलं नाव?
मी ॲडव्होकेट रीमा संदीप खरात काळे.
विकी लोंढे या तरुणाची हत्या झाल्याच्या नंतर आम्ही त्याच्या कुटुंबाला आज भेट दिली. त्याचे वडील जे आणि त्याची आई यांचं सांत्वनपर भेट झाल्याच्या नंतर त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी झालो आणि विकी लोंढे यांचे जे वडील आहेत हे या प्रकरणाचे फिर्यादी आहेत. त्यांच्या फिर्यादीचा जॉब पण आम्ही वाचला. त्याच्यामध्ये आमच्या वकीलगणांनीच हे सर्व माहिती माहिती घेतली. याच्यातून लवकरात लवकर हा पुरवणी जबाब याच्यामध्ये झाला पाहिजे अशीही मागणी आम्ही डी वाय एस पी यांच्याकडे, जालना डी वाय एस पीकडे केलेली आहे. ज्याच्यामध्ये पुरवणी जबाबमध्ये या हत्येला ज्या पद्धतीनं चार्जशीट तयार व्हायला पाहिजे ती मजबूत चार्जशीट याच्यामध्ये तयार व्हावी यासाठी डी वाय एस पीशी आम्ही चर्चा केलेली आहे. विक्की लोंढे या तरुणाची भरवस्तीमध्ये जालना शहरामध्ये हत्या करण्यात आली आणि ही हत्या ही गुन्हेगारी प्रवृत्तीमधून झालेली आहे. जालना शहरामध्ये वाढती गुन्हेगारी या हत्येला जबाबदार आहे. पोलीस प्रशासनाने ज्या पद्धतीनं गुन्हेगारी रोखायला पाहिजे होती ती गुन्हेगारी आजपर्यंत रोखली गेलेली नाही. ज्या आरोपींना विकी लोंढे यांची हत्या केलेली आहे ते सराईत गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची मोठी कारवाई पोलिसांच्या माध्यमातून आजपर्यंत झाली नसल्याकारणाने या युवकाची हत्या करण्यात आलेली आहे. या गुन्हेगार असणाऱ्या पोरांना कुठल्याही प्रकारचा पोलिसांचा धाक राहिलेला नाही. पोलिसांचे आणि त्यांचे लागेबांधे आहेत. पोलीस आणि या गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांचे जे अवैध धंदे आहेत याच्यामध्ये त्या पोलिसांची आणि त्यांची देवाणघेवाण चालत असते. म्हणून कुठलाही सामान्य व्यक्ती जर या गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करायला गेल्याच्या नंतर पोलीस मात्र त्याची दखल घेत नाहीत, अशी असणारी परिस्थिती आज जालना शहरामध्ये आहे. आणि त्याच्या विरोधामध्ये विक्की लोंढे यांच्या झालेल्या हत्येच्या निषेधार्थ अकरा नोव्हेंबर रोजी जालना शहरातील संपूर्ण बहुजन समाजाच्या वतीनं एक मोठा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात येणार आहे, ज्याच्यामध्ये विक्की लोंढे याच्या याला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरीमध्ये घेतलं पाहिजे, त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत शासनाच्या माध्यमातून झाली पाहिजे, अशा विविध मागण्यांसाठी जालना शहरामध्ये हा मोर्चा निघणार आहे. पोलीस प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि जालना जिल्ह्यातील तमाम बहुजन समाजातील लोकांना, महिलांना, तरुणांना मी या ठिकाणी आवाहन करेल की या मोर्चामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहणं ही काळाची गरज आहे. आपले मुद्दे असेच पडत राहतील तेव्हा आपण एकत्र येणार आहोत का, अशा पद्धतीचा सवाल या ठिकाणी तयार होत आहे. म्हणून सर्वांनी या मोर्चाला लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन मी जालना जिल्ह्यातील सर्व बहुजन समाजाच्या माणसांना करत आहे. धन्यवाद.
आपलं नाव?
Ajinkya Atmaram Sane, Democratic Party of India, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र.
पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळालं. सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी विधान भवनावर मोर्चा काढला. कारण अण्णाभाऊ साठे यांना माहिती होतं का हे जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे ते फक्त एक मुठभर लोकांना आणि धनदांडग्या लोकांना मिळालेलं आहे. त्याचा प्रत्यक्षात आज अनुभव आजही आपल्याला बघायला भेटतोय का दलितांवर होत असलेल्या अन्याय अत्याचारांविरुद्ध दलितांना कुठेही न्याय मिळत नाही. दलितांना त्यांचा हक्क आणि त्या न्याय मिळवण्यासाठी रस्त्यावरच उतरावं लागतं. ही परिस्थिती दलितांवर का आहे आणि खास करून मातंग समाजाच्या मातंग समाजावर का आहे, तर याचं जर आपण उत्तर जर शोधायला जातोय ना, तर मातंग समाज आज त्यांचा एक इतिहास विच विसरत आहे का मातंग समाजाचा इतिहास हा फार शूर आणि एक संघर्षातला इतिहास राहिलेला आहे. ब तुम्ही बघता मातंग समाजातलं रानोजी मांग घेता का जी शिगावची जी जोगीन होती ती एकट्या रानोजी मांगाने आणली होती. फकीरा मांग ज्या वेळेस दुष्काळ पडला, मांगवाडे महारवाडे उपाशी उपाशी लोक राहायला लागले, तर इंग्रजांचा खजिना लुटून तो मांगवाड्यात वा वाटणारा हा फकीरा मांग होता. त्याच्यानंतर तुम्ही बघताल शनिवार वाड्यावर ज्यावेळेस ध्वज याचा जॅक फडकला गेला तर एकटा लहुजी वस्ताद हा मांगाचा मुलगा हा तो ध्वज खाली उतरवणारा होता. स्त्री आज शिकली, त्या स्त्री शिक्षणाला त्यावेळेच्या मनुवादी लोकांनी स्त्री शिक्षणाला विरोध केला. ज्योतिबा महात्मा फुलेंना मारेकरी धाडले, तर त्या ज्योतिबा महात्मा फुलेंना संरक्षण देणारा हा ज्योतिबा महात लहुजी वस्ताद साळवे एक मांगाचा मुलगा होता. एवढं करून हे मातंग समाजातले तो पुरुष वर्ग, त्याच्या पलीकडे स्त्री व स्त्रिया पण मुक्ता साळवे ह्या आपल्या भारताच्या पहिल्या विद्यार्थिनी होत्या. असंच अण्णाभाऊ साठे जे म्हणजे मातंग समाजातले फार एक कर्तबगार आणि एक असे संघर्षातले लोक राहिलेले आहेत, यांचा आदर्श कुठेतरी आता मातंग समाजातील तरुणांनी घेतला पाहिजे, जेणेकरून त्यांच्यावर होत असलेला अन्याय हा कमी होईल, असं एक माझं एकंदरीत मत आहे. आणि मी इतरांना आता एक गोष्ट सांगू इच्छितो का जरी आपण गौतम बुद्ध, सम्राट अशोक यांना मानणारे लोक आहेत, कलिंगच्या युद्धामध्ये एक लाख लोक मारणारा सम्राट अशोक, त्याच्यासमोर त्याच्या युद्धभूमीत ज्यावेळेस युद्ध संपल्यावर सम्राट अशोक उभा असतो, तर त्याच्यासमोर एक भिक्षुक एका वर्षाच्या मृत बालकाला घेऊन येतो आणि त्या सम्राट अशोकाला म्हणतो का, हे महान अशोक, तर तू ह्या जगातला आजच्या ह्या पृथ्वीवरचा सगळ्यात पराक्रमी आणि तुला अशक्य असं काही नाही आहे. महान राजा, दयाळू राजा, फक्त तू काय कर, ह्या निष्पाप बालकाचा ह्या युद्धामध्ये याचा काही संबंध नसताना मृत्यू पावलेला आहे, याला तू जिवंत जिवंत कर. त्यावेळेस सम्राट अशोकाला कळलं का जीव घेणं सोपं आहे पण एखाद्याला जीवनदान देणं सोपं नाही. आणि सम्राट अशोकाने गौतम बुद्धाचा शांततेचा मार्ग स्वीकारला. पण माझं आता मातंग समाजातील तरुणांना एक आव्हान आणि एक विनंती राहील का आपण कलिंगाच्या युद्धाच्या अगोदरचा सम्राट अशोक आता आपण थोडा जाणून घेतला पाहिजे. कारण आपण प्रतिक्रिया जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत हे गुंड प्रवृत्तीचे लोक असतील किंवा जातीवादी लोक असतील हे आपली कदर करणार नाही. त्याच्यामुळं आपल्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला आपण कोणावर अवलंबून न राहता एकजुटीने सर्वांनी एकत्र येऊन हा लढा आपण इथून पुढे चालू ठेवावा, अशी आपल्याला एक जाहीर मी आव्हान करतो आणि एक आपल्याला विनंतीसुद्धा करतो. येणाऱ्या अकरा तारखेच्या जालना शहरातील मोर्चाला आपण आपसा आपसातले सगळे मतभेद गटतट विसरून जाऊन एकीने येऊन ह्या प्रशासनाला दाखवून देण्याची गरज आहे का आता आपल्याला फार एक मोठा संघर्ष करायची गरज आहे. आज जालना येथील नूतन वसाहतीतील एक काही दिवसांपूर्वी ज्याचा निर्घृण असा खून झाला असा मयत दलित समाजातील मातंग समाजातील तरुण विकी लोंढे यास अजिंक्य भैया चांदणे असतील आणि मी आम्ही सर्व एका चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी आज भेट दिली असता, तसेच सोनई येथील पीडित कुटुंब असेल संजय वैरागर यांनासुद्धा आम्ही भे भेटलो असता अजूनपर्यंत यातील काही अजून आरोपी हे अटक करायचे बाकी आहेत. म्हणजे दिवस फक्त पोलीस जे काहीतरी एक असं समाधानकारक जे कारवाई नाही करते, तर पोलिसांना आणि प्रशासनाला एक अशी विनंती असेल का आपण उर्वरित जे आरोपी अजूनही मोकाट जे फिरतायत तर त्या आरोपींना आपण लवकरात लवकर अटक करावी. घटने घटनेतील जे संजय मातंग समाजातील जो दलित समाजातील जो तरुण आहे संजय वैरागर याला ज्या प्रकारे अमानुषपणे मारहाण झाली त्यातील मुख्य आरोपी जो संदीप लांडे आहे त्याला अजूनपर्यंत तुम्ही अटक नाही केली आणि कर्तव्य बजावण्यास कसूर ज्यांनी केला ज्या असा माळी नावाचा जो तिथला सहाय्यक पोलीस निरीक्षक आहे त्याची तुम्ही निलंबित करा. या गोष्टी जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत आम्हाला सुद्धा आता असं कळून येतंय का तुम्ही फक्त एक देखावा आमच्यासोबत करताय. त्याच्यामुळे याचा जर तुम्हाला जर परिणाम जर बघायचा असेल तर येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही तो दाखवून देऊ का तुम्ही आमच्या डोळ्यावरची पट्टी बांधण्याचं काम करताय. आता ह्यावेळेस मातंग समाज तो पूर्णपणे पट्टी उघडून तुम्हाला ते मतदानातून ते दाखवून देईन. आणि मातंग समाजाला मी परत एकदा आव्हान करतो की आपण येणाऱ्या अकरा तारखेच्या व नगर येथील दहा तारखेच्या दोन्ही मोर्चांमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, जेणेकरून हे प्रशासन आपली दखल घेईल. आव्हान करतो.
आपलं नाव सर?
माझं नाव निलेश सरोदे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.